नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राज्यभरात आषाढी एकादशीचा उत्साह दिसून आला. आषाढी एकादशी निमित्त छत्रपती संभाजीनगरमधील प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जाणारे वाळूज पंढरपुरात भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. अनेक पायी दिंड्यांनी भाविक यांनी वाळूज पंढरपुरात हजेरी लावून विठुरायाचं दर्शन घेतलंय. विठुरायाच्या दर्शनासाठी पायी चालत आलेल्या भाविकांना साई श्याम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था टाकळी कोलते आणि समस्त मित्रपरिवार यांच्या वतीने प्रति पंढरपूर वाळूज येथे पाणी बॉटल आणि फराळ वाटप करण्यात आलाय. यावेळी संस्थेचे सचिव पुरुषोत्तम मोरे, ललित मोरे, शुभम जाधव, अक्षय पंडित, जोष्टे साहेब, दीपक भदाणे, लखन माळी, गणेश चव्हाण, आतिश गायकवाड, संतोष पंडित, अथर्व गानोरकर, राहुल जाधव, राहुल काळे आदींनी परिश्रम घेतलाय. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी जगदीश बलांडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.